नमस्कार मित्र हो, आपल्यासाठी मी शेतकरी म्हणून बोलणार आहे. मी पण शेतकरीच आहे आणि या 2025मध्ये जे शेताचं नुकसान झालेलं आहे, तर प्रत्येक गावोगावी नुकसान झालेलं आहे. माझ्या शेताचं तुम्ही बघा, तुम्ही काय झालं आहे इथं. हे होम आळी लागलेली आहे, होमनी आळी लागलेली आहे याला. आणि होमनी आळी लागल्यानंतर याच्यातमध्ये पाखरं येतात आणि पाखरं जे आहेत तर ते असे या ठिकाणी होमनी आळी जी आहे ती होमनी आळी अशा ठिकाणची काढून उकरून खातात. असे खड्डे बऱ्याच ठिकाणी आहेत. हे बघा, इथं पण हे आहे, इथलची होमनी आळी खाल्लेली आहे. होमनी आळी आतमध्ये झाडांना ही अशा प्रकारचे खराब करून टाकते. हे बघा, हे झाड त्या होमनी आळीमुळं हे झाड असं सतीना झालेलं आहे, खड्डा केलेला आहे इथं, हे झाड उबडून पडलेलं आहे. आणि काय केलं पाहिजे शेतकऱ्यांना काही कळत नाही. मित्र हो, ही जी जमीन आहे ही मी 2 वेळेस पेरलेली आहे. 2 वेळेस, किती वेळेस पेरली मी? 2 वेळेस पेरली. पहिली पेरली, पाणी आला त्याच्यावर, ते सर्व पीक खापून गेलं, त्याच्यात एक दाणाही उगवला नाही. परत मी दुसरं बी आणलं, दुसरे डबल मेहनत केली आणि डबल पेरलं, तर याच्यामध्ये काही नाही. बंदा इथून तिथून शेत माझं अशा प्रकारचं आहे. तर बघा, याच्यामध्ये झाडं कुठं आहेत का बघा. ज्यावेळेस आपण मजुरी सांगू, रोजगार सांगू, त्यांना झाडं शोधायची आपल्या रोजदारी जावं लागणार आहे. तुमच्या शेतात सोयाबीनचं झाड कुठं आहे हे शोधायचं आपल्याला, त्यांना रोजदारी द्यावं लागणार आहे. कारण हे अशा प्रकारचे झाडं झालेले आहेत, होमनी खाल्लेलं आहे. आणि या सरकारनं काय शेतकऱ्याला मानावर सुरी ठेवली, कारण सोयाबीनला भाव तर नाहीच नाही. त्या शेतकऱ्यांना खायचं काय, राहायचं काय, काही कळेना. आणि आता काय उत्पन्न होणार आहे? जे पेरलं ते पण सुद्धा त्या पेरणाऱ्याचे पैसे भेटतात का नाही काही कळेनात आहे. खूप हाल या शेतकऱ्याचे होणार आहे. आणि काय तर मग आमची बहीण लाडकी, बहीण लाडकी, बहीण लाडकी. अरे बहीण लाडकी तर बहिणी जगवण्यासाठी तुमचा मेहुणा पण सुद्धा काम करायला ना. तुमचा मेहुणा शेतात काम करतो म्हणून तुमची बहीण लाडकी. तुम्ही दन 1500 रुपये देता, पण मेहुण्याला तुम्ही काही देत नाही. मेहुण्याला द्यावं काही अपेक्षा नाही, पण मेहुण्याच्या मालाला भाव द्या, सोयाबीनला भाव द्या, तुरीला भाव द्या. अरे ज्यावेळेस निवडणुका लागल्या त्यावेळेस मेहुणा तुमच्या पाया पडतो आणि तुम्हाला चांगल्या गोष्टी सांगतो. हां, आणि आता तुम्हाला मेहुण्याला तुमच्या पाया पडायचं काम पडायला लागले. अशा प्रकारचं हे झालेलं आहे. काय करायचं शेतकऱ्यांना तुम्ही जगा, काय करावं शेतकऱ्यानं, शेतकऱ्यानं काय करावं काही कळेना मला. मग आम्हाला प्रत्येक शेतकऱ्या कुठे जीव द्यावं का काय करावं काही कळेना. हे अशा शेतात हे जर असं निघलंय, हे बघा आता इकडे काय, हे बघा काय आहे याच्यात, हे बघा इथं काय बघा, काय आहे याच्यात, काय आहे याच्यात तुम्ही सांगा, काय आहे याच्यात? हा, सगळं रान वाहून गेलेलं आहे सगळं. हे बघा, गवत फुटलं इथं, काय आहे का बघा याच्यात, काय आहे? सगळं गवत आहे, सगळं गवत, सगळं रान वाहून गेलंय. शेतकऱ्याला कधी पैसे मिळणार? हा, अरे हेक्टरी कमीत कमी 1-1 लाख रुपये तरी द्या, कमीत कमी 1-1 लाख रुपये द्या. पीक विमाचे पैसे शेतकऱ्यांना, बऱ्याच शेतकऱ्यांना मिळाले नाही. तुम्ही सरकार म्हणून काम करायला लागले का काय काम करायला लागले हे सरकारला पण सुद्धा समजेना. शेतकरी राजा हो, तुम्ही झाडावर चढू नका रे. असं नुकसान बरंच होतंय, बऱ्याच ठिकाणी नुकसान झालं असं. शेतकरी आत्महत्या करायला याच्यामुळं आणि याच्यामुळंच आत्महत्या करायला लागले आणि शासन मात्र काही करेना. आत्महत्या करायला तर घेऊ दे, काही करायला तर मरू दे, असं शासनाचं मत झालेलं आहे. आणि काय तर मग लाडकी बहीण 1500 रुपयानं काय घर चालत नाही. अरे तुम्ही एवढाले झाले, मुख्यमंत्री झाले, सरकार झाले, तर तुम्हाला 1500 रुपये नाही, मी माझी जमीन विकून तुम्हाला 2000 रुपये महिना देतो, तुम्हाला 2000 रुपये महिना देतो. तुमचं वर्ष धकते का पहा, तुमचं खाण्यापिण्याचं धकते का पहा. तुमच्यावरून तुम्ही ठरवा, तुम्हाला खायला किती पैसे लागतो, काय लागतो, लेकरा बाळाला खर्च कसा लागतो, तुमचे लेकरा बाळ कोण्या शाळेत आहेत याचा विचार करा आणि त्याच्यावरून तुमच्या आपल्या गरिबाचा, शेतकऱ्याचा विचार करा रे. येऊ द्या याच्यात माल द्या, पैसे काही पैसे द्या, काहीतरी करा. काय याच्यात काय येणार आहे उत्पन्न होणार आहे, काय होणार आहे उत्पन्न तुम्ही सांगा, काय होणार आहे उत्पन्न? करा शेतकऱ्यासाठी सरकार हो, मायबाप हो, तुम्ही सगळ्याचे मायबाप आहेत, करा शेतकऱ्यासाठी काहीतरी करा. आणि आमचं असं सगळं बांगलेलं हे इकडं बघा, इकडं इकडं दावा, कॅमेरावाला इकडं लावा. काय आहे याच्यात? हा, काय निंदाव, कुठून निंदाव, कुठून पैसे आणायचे आणि कुठून काय करायचं, निंदायला कुठून पैसे आणायचे तुम्ही पहा आता. बघा तुम्हाला काय पटतंय ते बघा. तुमची लाडकी बहीण सुखात ठेवायची असेल तर काहीतरी करा आणि शेतकऱ्यासाठी दोन पैसे का होईना हे पीक नुकसानीचं द्या. धन्यवाद मित्र हो, धन्यवाद.